काल शरद पवार यांनी केलेल्या आकडेवारीचा उल्लेख करत शिवसेनेनं विधानसभा निवडणुकीत कमी जागा लढवल्या होत्या आणि काँग्रेसनं जास्त जागा लढवल्या होत्या म्हणून दोन्ही पक्षांच्या मतांची तुलना होऊ शकत नाही, असं त्यांनी सांगितलं. विरोधकांची मानसिकता ही लोकशाहीला घातक असल्याची टीका शिंदे यांनी यावेळी केली.
लोकसभेची आकडेवारी आपण जर पाहिली तर महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बारा हजार सहाशे सत्तावीस मतं आहेत, म्हणजे त्रेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के मतदान झालं आणि आम्हाला जागा मिळाल्या सतरा आणि महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख, म्हणजे दोन लाखाचा फरक आहे आणि त्यांना मिळाली मतं, आम्हाला मिळाली त्रेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के आणि महाविकास आघाडीला त्रेचाळीस पॉईंट एकाहत्तर टक्के, म्हणजे पॉईंट पंधरा सोळाचा फरक आहे. आणि या पॉईंटमुळे आम्हाला जागा मिळाल्या सतरा आणि महाविकास आघाडीला जागा मिळाल्या एकतीस. मग हा ईव्हीएम घोटाळा झाला का म्हणायचा? मग तेव्हा त्यांनी कुठलाही ईव्हीएमच्या बद्दल आक्षेप घेतला नाही. ईव्हीएम वर आक्षेप घेणं, मग तुम्ही जेव्हा तुम्हाला विजय मिळतो, तुम्हाला जेव्हा जागा जास्त मिळतात त्यावेळेस ईव्हीएम चांगला असतो आणि जिथं जेव्हा पराभव होतो तेव्हा ईव्हीएम खराब असतो.